हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे 9:30 आणि एवढी जर थंडी सुटली ना आमच्याकडं तर भरपूर अशी थंडी सुटलेली आणि सकाळी सकाळी म्हणलं तर असं कवळं ऊन पडलेलं आहे. तर आज स्वयंपाकाला सुट्टी ना, कपडे वगैरे सगळी कामं, देवपूजा, कपडे सगळी कामं आवरून घेतली. आणि आज अक्षतासाठी माऊलीसाठी म्हणलं आणि दोघांसाठी बघा आज दोघं पण ना टोस्ट, चहा टोस्ट खाऊन गेलेले आहेत. माऊलीच्या पप्पांचं ना आज उपवास आहे तर ते पण लवकरच गेलेले आहेत. तर त्यांच्यासाठी पण आज खिचडी वगैरे काहीच नाही बनवलं. तर अक्षता माऊली आली ना तर स्वयंपाक बनवायचा आहे. दोघं पण येतात आता 11, 11:30, 11:45पर्यंत येतात घरी. तर माझी जे काही कामं होती ना सकाळ सकाळची ते सगळी कामं आवरून घेतली. तर चला आज पण एकदा अजून एकदा मिशनीवरती बसायचे, कपडे वगैरे धुवून घेतले, घरातलं सगळं जे काही पसारा वगैरे आवरला सगळा आणि देवपूजा पण करून घेतली. आणि मी जसं मध्ये मध्ये बोलते बघा तसं ते आपलं पिल्लं कसं बोलतंय. थोडं थोडं करून ना मी दररोज इरजण लावत असते. तर आता आपला डब्बा गच्च भरलेले. आज म्हणलं चला आज पोरं पण घरात आहेत ना तर अक्षताला माऊलीला भरपूर असं साखर टाकून ताक प्यायला ना भरपूर आवडते. तर आज म्हणलं लोणी काढून घेऊया. तर घरात बघा आज शांत शांत सकाळचं वातावरण. अक्षता माऊली दोघं पण शाळेत गेली ना तर शांत शांत प्रत्येकजण आपापल्या कामात जाते. तर सकाळचं वातावरण एकदम शांत असते. तर हे बघा मी घरात म्हणलं तर मी आता एकटीच आहे. वगैरे काहीच नव्हती बघा. सकाळी सकाळी असं देवपूजा आवरून घेतली, साधी सिंपल देवपूजा आवरून घेतली. आणि घरातलं वातावरण म्हणलं तर एकदम शांत. तर आज कोणी सुद्धा नाही, दोघं पण शाळेत गेले. अक्षता माऊली शाळेतनं घरी आले तर बापरे भरपूर असा गोंधळ कालवा असतो. तर हे बघा इरजणाचा डब्बा माझा आता गच्च भरलेला आहे. तर म्हणलं चला बाहेर काढून ठेवू आणि आज ताक बनवूया. हे बघा इकडं म्हणलं इकडे पण शांत असं शांत शांत वातावरण आहे. जरा दोघं पण शाळेत गेलेले असते ना तर खरं सांगते बरं वाटतं, एवढं शांत शांत वातावरण वाटतं ना. आणि ते जर घरी असेल तर इतकं कालवा, त्यांचंच भांडण मिटवावं लागतं दोघांचं, बहीण भावाचं लई भांडण चाललेलं असते. ते बघा आपलं करडू ना पिल्लू मस्त उन्हाला बसलेलं आहे. आणि सकाळ सकाळचं असं वाटते ना मला सुद्धा उन्हातच बसावं वाटतंय. हे बघा असं मस्त वाटतंय. आणि एक पिल्लू म्हणलं तर इथं बांधलेलं आहे मी, तर त्याचा इतका कालवा चालला ना, आरडून ओरडून लय कालवा चालला आहे. तर दोन म्हणलं तर दोन इकडं बांधलेत. तर एक ना कसं होतं माहिती का, इथं वाटत होतं तर म्हणलं इकडं साईडलाच बांधावं. तर साईडला बांधलं तर बघा कसलं ओरडायला लागले. आणि एक आठवडा झालं बघा गवताला म्हणलं तर सुट्टी, गवताला ब्रेक आहे. तर रोज म्हणलं तर बापूच गवत आणत असतेत आणि माझं म्हणलं तर बापू गवताला जाते, गवत घेऊन येतात. तर माझं ब्लाऊज शिवून घ्यायचं काम चालू आहे. तर मला अजून बाहेरचे पण बरेच ब्लाऊज इथं.
बाहेरचे पण एका मैत्रिणीचे कट कट करून ठेवलेले, इथले पण ना एक अजून एक 5-6 ब्लाऊज आलेले शिवायला. तर कालच एक दोघी ताई आलत्या बघा मला विचारायला, तर तुम्हाला वेळ आहे का, मी ब्लाऊज आणू का शिवायला? म्हणलं आणा. आणि परत हे ना मी ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर सगळे मी शिवलेले ब्लाऊज ना तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता सकाळी सकाळी मला मिशनीवरती बसायचे. पोरं आले ना तुला अजिबात काही काम सुचत नाहीत का, गोंधळ असतो सकाळी सकाळी. ए माऊलीने माझ्यासोबत कसला प्रँक केलाय बघा. इथं त्याने का नाही असं मला वाटलं की लागलं काय की सिंदूर लावलंय आणि इथं पण सांडलंय. अक्षरशः एवढं भिली होते ना मी. लय मजा वाटली का मला भीती घालून? आ भिली ना काय करावं कळना असं एवढं माऊलीने माझ्यासोबत प्रँक केलाय. हे बघा एवढं असं फडकं आणलं होतं मी पुसायला, अक्षरशः घरात यायला पण मला कळना असं झालंय. आणि जेव्हा काही हात हात लावून बघते ना तर त्यावेळेस मला म्हणते मम्मी मी शेंदूर लावले. कसला माऊली अक्षरशः खरं सांगते, शपथ मी इतकी भेली होती ना, लय भेली होती, मला काहीच करता येत नव्हतं. असं पळत पळत येऊन बघा घरातलं ना हे फडकं आणलं होतं हात पुसायला. हे कोणी सांगितलं तुला सगळं करायला? तुला हे सगळं करायला कोणी सांगितलं होतं? कसं केलं, कोणाच बघितलं होतं? आ हो का, घर सगळं पसारा पडला. इकडे की तू इकडे साईडला. आज दिवसभर ना, आज दिवसभर मिशनेवर ते आणि त्यात ना माझी पण तब्येत बिघडली. बघा एवढा घरात ना पसारात पसारा झालाय, त्यात माऊलीने माझी मज्जा मस्ती केली. खरं सांगते लय भिली होती मी. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 7 आणि माझं म्हणलं तर इकडं असं दिवाबत्ती झालेले आणि आज शनिवार आहे, माऊलीच्या पप्पांचा उपवास आहे. एक दोन दळणं आणते तर ते दळून घेतलेत, अजून एक आलेलं आहे. तर माझं चाललं आज लवकर स्वयंपाक आणि जेवणात ना आज बऱ्याच दिवसातून काहीतरी बनवायचे. तर बघूया आपण बॅक कॅमेऱ्याने. अक्षूला खायचे आपल्या पास्ता. तर हे बघा इकडं असं पास्ता शिजवून ठेवलेला आहे अक्षूने आपल्या. आणि इकडं कांदा, शिमला मिरची, परत न आलं, परत न साधी मिरची, टोमॅटो, इकडं कोथिंबीर सगळं घेतलेलं आहे अक्षूने. आणि हे बघा मला बनवायचे असं मस्त बाजार आमटी. तर हे बघा आता सार्थकची बाजार आमटी मिळाली, गेल्या वेळेस जरा वेगळी होती. आणि आता म्हणलं तर इकडं भात टाकलाय मी शिजायला. बनवलेलं बघा. तर सकाळी म्हणलं होतं मला ताक बनवायचं, तर काय बनवणं झालंच नाही, तब्येत माझी बरोबर नव्हती. तर दुपारी बघा दवाखान्यातनं आल्यानंतर ना असं मस्त लोणी काढली आणि मला एक काय झालं तर माहीत नाही अचानकच इकडं बघा एवढं घटसर असं आपलं ताक निघालेलं आहे ना. हे बघा बाजार आमटी बनवायची ना, तर बाजार आमटीसोबत बाजरीच्याच भाकरी लागते, छान लागते चवीला. आणि अक्षूचं असं म्हणणं आहे की आपल्या बाजार आमटीत बाजरीची भाकरी बनवायची. तर बघा, थोडंसं मी मगाशी बाजरी दळलेले. चला आता मस्त बघा भाकरी बनवून घेऊया. फुले मी तूप कडवायला, तर आता बघा पूर्णपणे तूप कडवून झाले. आणि एक 3-4 तुळशीचे जे पाने आहेत ती असं मस्त टाकून घेऊया. तर खरं सांगते, खूप छान असं मस्त वास यायला लागला आपल्या तुपाचा. आणि हे बघा, अगदी 3-4 तुळशीची पानं टाकून ना मस्त आपलं तूप कडवून झालेलं आहे. असं आता बाजार आमटी बनवायला घेतलेली, थोडंसं ना तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला. आणि त्याच्यामध्ये ना अगदी थोडंसं जिरी, थोडंसं जिरी पद्धतीचे ना मस्त छान आपली बाजार आमटी झालेली आहे. इकडं म्हणलं तर तोंडी लावण्यासाठी कांदा, काकडी, अजून लिंबू. आणि इकडं म्हणलं तर सोबत बघा असं मस्त बाजरीच्या भाकरी. तर माऊली बाळाचं ना अगोदर जेवण झालेलं आहे मी भाकरी बनवत असताना. आणि इकडं म्हणलं तर अशी मेथीची भाजी बनवलेली. आणि आपल्या अक्षरने पास्ता केलेला ना, तर एवढा पास्ता राहिला आहे. आणि इकडं असं तर बघा, असा मस्त बेत झालेला आहे आपला जेवणाचा. तर या सगळे जेवायला.